नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
गुरु पिंपरी सर्कलमध्ये सर्वांगीण विकासासाठी झटणारे युवा नेतृत्व बाळासाहेब बोरकर. गुरु पिंपरी सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा करत अहोरात्र झटणारे नेतृत्व म्हणजे युवा नेतृत्व बाळासाहेब बोरकर. शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांच्या अडचणींवर तत्परतेने काम करणारे, जनसंपर्क करणारे आणि लोकहिताचा विचार करणारे खंबीर नेतृत्व म्हणून बाळासाहेब बोरकर यांची ठळक ओळख निर्माण झाली आहे. माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच सतीश घाडगे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षात अखंड मेहनत घेतली असून त्यांच्या प्रयत्नांमुळे गुरु पिंपरी सर्कलमध्ये भाजपचा पाया अधिक मजबूत झालाय. मतदारसंघातील राजकीय समीकरणानुसार हा सर्कलचा सर्कल भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे बाळासाहेब बोरकर यांच्या सक्रियतेमुळे आणि जनतेतील वाढत्या लोकप्रियतेमुळे आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयाची चर्चा जनतेत जोर धरत आहे. या सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य या विविध विकास कामात त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे उल्लेखनीय बदल दिसून येत आहेत. त्यांच्या कार्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीची शक्यता अधिक बळकट झाली असून सर्वसामान्य जनतेत त्यांच्या नेतृत्वाबद्दल प्रचंड विश्वास निर्माण झालाय. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.